मित्रांनो नमस्कार. महारुद्रा गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत बकरी ईद स्पेशल शिरोही, गुजरी, अजमेरी आणि मालवा असे 25 बोकड आहे. पहा, हे एकूण 25 बोकड आहेत विक्रीसाठी. क्वालिटीमध्ये बोकड आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. 25 मध्ये काही शिरोही आहेत, काही गुजरी, काही अजमेरी आणि काही मालवा असे एकूण हे 25 बोकड. अंडूल आणि खस्सी मिक्स आहेत, काही अंडूल काही खस्सी आणि दोन दात झालेले बोकड आहेत मित्रांनो. सरासरी वजन आहे 45 ते 50 किलोपर्यंत. दोन दात, वजन सरासरी 45 ते 50 किलोपर्यंत. बकरी ईद स्पेशल महारुद्रा गोट फार्म तासगाव सांगली या ठिकाणी उपलब्ध आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत मित्रांनो, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास आपल्याला पसंत पडेल ते बोकड आपण खरेदी करू शकता. शिरोही, गुजरी, अजमेरी, मालवा एकूण 25 नग आहेत. अंडुल खस्सी मिक्स आहेत. तर नक्की संपर्क करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.